Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
धाराशिव जिल्हा मजूर फेडरेशनच्या पंचवार्षिक निवडणुकीत राज्याचे माजी मंत्री तथा परंड्याचे विद्यमान आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांचे विश्वासू माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या उपस्थितीमध्ये गुरुवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. सौदागर हे पहिल्यांदाच नगर परिषद निवडणुकी व्यतिरिक्त इतर निवडणुकीत आपलं नशीब आजमावू पाहत आहेत. धाराशिव जिल्हा मजूर संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, फैजुद्दीन चौधरी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. दिनांक 11 मार्च रोजीपर्यंत उमेदवारी अर्ज माघार घेता येणार आहेत. त्यामुळे परंडा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर विरुद्ध माजी आमदार राहुल मोटे समर्थक उमेदवाराचा सामना रंगणार असल्याचं एकंदरीत चित्र आहे. तशी जोरदार चर्चा एकीकडे रंगत आहे. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचा उमेदवारी अर्ज असल्यास निवडणूक अटीतटीची होणार हे निश्चित आहे. गुरुवारी धाराशिव जिल्हा मजूर फेडरेशनच्या पंचवार्षिक निवडणुकीत माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर आणि फैजुद्दीन चौधरी यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, आरपीआयचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, माजी नगरसेवक इरफान शेख, माजी नगरसेवक रत्नकांत शिंदे, माजी नगरसेवक संजय घाडगे, माजी नगरसेवक बच्चन गायकवाड, युवा नेते तन्वीर मुजावर, अमजद मुजावर, शफी पठाण, समीर पठाण, SK Sunil Jagtap यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. विशेषतः जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.